पुरातन काळातील खंडोबा देवस्थान जे नागपूर कॉटन मार्केटमध्ये असून जवळपास तीनशे अठ्ठ्याहत्तर वर्ष जुने आहे. पहिले राघोजी राजे भोसले यांनी ह्या मंदिराचे बांधकाम केले. जुनी कमिटी व नवीन कमिटी मिळून मंदिराची देखभाल व विकास कामासाठी प्रयत्न करत आहे. सध्याच्या कमिटीमध्ये अध्यक्ष मनोहरजी कमले, उपाध्यक्ष मनोज भाऊ साबळे, सचिव राज संजय भाऊ सावंत, उपसचिव हेमंत भाऊ शिर्के तसेच सभासद जयसिंग राजे भोसले, मोहन जाधव व इतर सर्व पदाधिकारी मान्यवरांच्या उपस्थितीत पौष पौर्णिमेला श्री खंडोबा देवाचे लग्न सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र संघटन संपर्क प्रमुख अरविंद देशमुख आणि ठाणे जिल्हा प्रमुख संजय सोळंके यांनी स्वतः जाऊन तिथे माहिती घेतली. त्यांनी केलेल्या अथक परिश्रमाने महाराष्ट्र चोवीस तास न्यूज चॅनलतर्फे ही माहिती संपूर्ण महाराष्ट्रात प्रसारित करण्यात आली.
कशी आहे तू? कशी तू? हा, ठीक.
पाणी नाही घालता येणार, पाणी नाही घालता येणार.
नाही.
पूर्ण हे होते ना हळदीनं, म्हणून त्याला अभिषेक बाहेरच होतो.
छान सजवलं ना.
त्यात हे सगळं आहे आणि महात्म्य पण आहे. म्हणजे देवासमोर थोडासा हे कवच आहे, देवासमोर वाचायला वगैरे ना आपण बसून ठेवतो. आरती आहे, कवच आहे, घंटी आहे. त्याच्यात महात्म्य आहे, म्हणजे पाच सात पानं जास्त एक दोन आणि हे पाच आहे, सहा, सहा आणि चार दहा, म्हणजे हे वीसचं एक आहे आणि ते दहाचं एक आहे. तर सहा. हो. संजयराव आलेले आहे, महाराज आलेले आहे, फक्त साखर रस्त्यात आहे, आपल्या दोन मिनिटात येतील. हे आता अभिषेक.
तुम्ही कुठे चालले?
नमस्कार, मी पत्रकार महासंघातून बोलतो. मी तुम्हाला विचारायचं की मंदिराची स्थापना आणि तुम्ही या कशा रीतीने तुम्ही हे करताय, सांभाळताय, त्याबद्दल तुम्ही मला थोडं
या मंदिराची स्थापना रघुजी राजे भोसले, पहिले रघुजी रघुजी राजे भोसले यांनी बंगालवरनं नागपुरामध्ये येऊन ज्या लढाया केल्या आणि हा संपूर्ण प्रांत जिंकला, त्यावेळेला त्यांनी इथे जेव्हा ते स्थायिक झाल्यानंतर पूर्ण या हे राज्य पूर्ण विदर्भाचं राज्य जिंकल्यानंतर तेव्हा त्यांनी या ठिकाणी खंडोबा देवस्थानाची ही स्थापना केली, देवाची स्थापना.
वर्ष झाले या मंदिराला?
अंदाजन जवळजवळ आता याला तीनशे शहात्तर ते तीनशे अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले असा एक आमचा अंदाज आहे. कारण की इथे मिळालेले काही अवशेष ज्याला म्हणतो आम्ही ते सर्व आम्हाला इथे त्या काळातले मिळालेले आहेत, म्हणजे राजे भोसले कालीन मिळालेले.
आणि आधीपासून कमिटी होती की तुमची आत्ता नवीन?
नाही, ही कमिटी आता जी कमिटी आलेली आहे ही अंदाजन एकोणीसशे एकोणीसशे.
बासष्ट आहे. जेव्हा इंग्रज इंग्रज इथून गेल्यानंतर जेव्हा धर्मदाय संस्थाचं जे एक स्थापना झाली, त्या स्थापनेच्या अंतर्गत आपल्या या मंदिराचं रजिस्ट्रेशन करण्यात आलेलं आहे. एकोणावीसशे बासष्टमधलं या मंदिराचं रजिस्ट्रेशन हे क्रमांक दोननी आहे. म्हणजे नागपुरात जर रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर नागपूर म्हणजे गणेश टेकडी मंदिराचं एक प्रथम क्रमांक आणि दुसऱ्या नंबरचं म्हणजे हे त्या काळापासूनचं मंदिर आपण इथे स्थापना झालेली म्हणजे जुनं आहे.
तुमचे नवीन कमिटी होती, तुम्ही आम्हाला नाव सांगाल का?
आमच्या कमिटीचे अध्यक्ष आता नव्याने श्री मनोहररावजी कबले, स उपाध्यक्ष मनोजजी साबळे, मी स्वतः सचिव आहे संजय सावंत, सहसचिव हेमंतजी भोसले, आमचे सदस्य आहेत मोहनराव जाधव, जयसिंगराजे भोसले आणि त्यानंतर राजकुमार शिर्के. अशी आमची कमिटी सगळे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि सामंजस्याने आणि खूप सहकार्याच्या भावनेने ते कार्यरत असली आणि खूप मेहनत घेऊन आम्ही या मंदिराला पुढे नेण्याचा आमचा मानस आहे आणि तो प्रयत्न करत असतो.
हा सोहळा तुमचा दरवर्षी तुम्ही साजरा करता का?
हो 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 अनेक वर्षांपासून हा सोहळा आम्ही आणि या याच्यामध्ये वाढ सतत वाढ होतच चाललेली आहे आणि पुढे आता देवाची इच्छा असेल की आम्ही याला कुठे न्यायचं, कुठे कोणत्या पर्वतावर बसायचं, तर अशीच वाढ आम्ही पण इच्छा करतो की होत राहावी आणि होईल.
धन्यवाद.